हॅलो गाईज, मी Baban इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
ते खाण्याचे ताटे घ्यायचे भैया, पावभाजी आणली. राशील नाही ते ताटं.
तर चला आता मी सुरुवात करतो आजच्या ब्लॉगला. तर गाईज आता आम्ही आज पावभाजी आणली. मी तिथं बसतो, कुठे बसतो, मला पाणी दे आधी, मला पाणी पिऊ दे. तर या गाईज पावभाजी खायला तेव्हा हरसू भैया आमचा पावभाजी खायला लागलाय मस्त लगे.
जरा गुळणा करा ना.
पूर्ण करायला नाही मला, आताच नाही खायची वयस, मला भूक नाही लागली एवढी.
हे छकू दीदी,
मग कधी खाणार आहे तुम्ही?
कोण?
हे छकू दीदी.
एकटेच खाता ना मग?
अरे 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 हो,
हे चॉकलेट पडले हरसूचं.
जवळ एक चॉकलेट तिकडं.
पप्पा म्हणते मन नाही खायचं आत्ताच, मग कधी खाता
आलते बाप्पा आता.
तुम्ही? रविवारी असं काम करता हो? खाऊ नाही आता तुम्हाला.
देतो बाप्पाला ते.
खा,
भूक नाही मला, तुला म्हणलं ना मी.
बाप्पा
मग नंतर खा सांग का.
नंतर नाही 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 नंतर खातो मी.
या ना, आम्हाला मजा येते या.
नाही नाही तुम्ही जेवा ना, तुम्ही खा. तर गाईज या तुम्ही बी पावभाजी खायला, मस्त पावभाजी हे लगे फर्स्ट क्लास. इथलं एरी बी सुरतचं मस्त येते आहे का, मजा येते खायची या, आहे का नाही वयस? तुम्हाला काय द्यायचं का पाणी गिनी काही सांगा.
खाता नाही.
काय म्हणायला लागले तुम्ही, म्हणा लवकर चला.
करा ना जेवण,
काकडी
हा
जेवण करा ना.
नंतर जेवतो म्हणलं ना मी.
एकटे कसे खाता ना?
अरे
जेवा.
जेव का मग, दे पाणी चल बरं.
दर दिवस तर एकटे खाता तुम्ही.
बरं चाल दे पाणी दे. कशी आहे रे? हा टेस्टी आहे ना?
पाणी आणू शकू?
आणायचं पाणी घे रे भैया, ते पाणी आणायला. हम्म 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 ते घे, पाणी आणायचं ना. हा आण.
ते बाथरूम लावून घ्या.
बरोबर.
हे पाणी सांडून द्या.
कशाला? अरे थंडगारच येते.
कशी आहे पावभाजी?
मला जास्त भूक नाही बरं मग. धर घे.
एवढे होते तेवढे.
होय पलीकडे अशी मला जाऊ दे. हा.
लय मोठं आणतो का? मला उठावच लागतंय आता.
कोण आलं?
भयान त्याच्यात ताट घेतली, मी दुसरं आणते तुम्हाला.
हा, मग मला सांगायचं ना, तू आणायचं तिथून.
दुसरं आण.
नाही का छकुबा? छकुबा, कशी आहे पावभाजी? तुला आवडते ना?
हो, मला आवडते, मस्त आहे टेस्टी.
हा.
छकुलीचा आवडता पदार्थ आहे.
माग बसाव थोडे.
आहे का ना?
पिन काढते मी कूलरची.
माग कशाला हे घे. धर. हा, काढ काढ कूलरची एरी, कूलर चालू नाही. राहू दे. काय?
काहीतरी बोला ना, काहीतरी बोला मम्मी सोबत.
काय बोलू मम्मी सोबत? आजी तुझी मम्मी तुंबेल तुंबेल आहे.
तुमच्यावर का?
मग आपल्याला आवडतच नाही ती तुंबेल जिंदगी. तुम्हालाच मजा येते. चप्पल.
भया भाजी काढून घ्यायची पप्पा ताटातली एवढी खात नाही.
हा, एवढं नाही खात रे मी, घे. अरे नाही नाही, एवढं नाही खात ना मी.
फेकून देतेत मग.
हो ना, हे रे, मला भूकही नव्हती.
तुम्ही काळे दिसू राहिले.
चालते आता, काय करावं, राहू दे. काय नाही होत.
हॅलो, खरंच ना, झोपातून उठल्या आणि
काय नाही होत, राहू दे. हा, मस्त केलं एवढं. अरे पाव भाजले नाही का तुम्ही बरोबर?
भाजी भाजी.
हा.
भाजी मस्त भाजी.
तू बरोबर खाय आता हा?
हो ना हो पप्पा.
हो ना पप्पा नाही.
काय करू मम्मी?
खाल्ली नाही तर मग विचारच कर तू. काय तर काय, या पावभाजी खायला आता मी बी हे ऐका नाही गेले म्हणून मलाही बसणं लागलं खायला. हे म्हणे नाही, खा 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 खा. तुम्हाला मला काय भूक नव्हती, पण आता म्हणले अरे काकडी बी आहे का?
कशी आहे? चांगली आहे का नाही?
चांगली आहे ना रे?
घरच्या वाणी टेस्ट आहे.
हा.
घरच्या पावभाजी.
घरच्या म्हणजे?
मला घरची पावभाजी केलेली खाऊ नाही वाटत.
एरी बी जे बाहेरचं हॉटेलचं खाणं आहे ना, हा,
हम्म.
घरी बनवलं तर एवढी मजा नाही येत. छकू, येते मजा?
घरी बनवलेली नाही मजा.
हा.
बाहेरून आणल्यावर कसं पाहिजे टेस्टी लागेल.
घरचं सब थोडीच होते.
है ना? आता हे नाही, आता तू तिखारी खाल्ली का? तिखारी खातो पुढच्या रविवारी पाय मग अंड्याची. अरे अंड्याची तिखारी तर खाऊन पाय.
अहो तू खाऊन तर पाय.
नुसती पावभाजी पावभाजीच काय करायचं?
भाजी घे बाया.
भाजी घे रे.
केस उडायला लागले पंख्याने डोळ्यावर.
चप्पल आवडली का?
आवडली. तुम्ही रविवारी खात काऊन नाही?
रविवारी नाही खावड, मला भूक नाही लागत यार. घरी असलं की मग ते दुपारचं आहे ना, जिरत नाही. दुपारून रजा असली की ते खाल्लं की काय.
कांदा नाही आला ना?
मग कांदा घरातला घ्यायचा असतो ना.
झालंच नाही.
हा.
झालंच नाही. त्यात कांदा आहे का?
नाही.
नाही रे, टमाटर हे द्यायचं का?
नाही नाही.
गोबी हे.
टमाटर मीच खात असते, पण ते गरम यानं नरम झाले.
गरम यानं नरम झाले. वा.
हे भाजी आवा, ही भाजी गरम असते ना, तर ते नरम नरम झाले. एका देते म्हणून. आपले तोंड तर काय काळे डके यायला लागलेत, रात्रीचा टाइम येत.
सगळ्यात जास्त पप्पा काळी राहिले.
सेल्फी कॅमेरा आहे म्हणून.
हा.
अरे ती म्हणायला लागली सगळ्यात जास्त पप्पा काळे यायला लागले. काळ्याचं काय नसतंय, माणसाचं मन गोरं पाहिजे है ना? काळ्याचं काय मग? हा, जेव द्याल भाजी.
उन्हाळ्यात पाणी नाही पिऊ वाटते.
भाई भाजी घेणार आहे?
नाही नाही नाही.
अरे मग झालं खाणं. हा, जेवायचं चालेल.
नाही,
झालं त्याचं आता.
म्हणजे तू घे आता.
एवढं एकच मला.
आता मी पण पडली डब्यात.
ती छकू घेईन ना, छकू बा घे.
नाही म्हणलं.
जरा घास मोठा घेशील.
अहो मम्मी सांग ना, वाढता वाढता वाढ ना पप्पा वा.
वाढता वाढता वाढ ना. सांगू या पोरीला.
घासच तेवढा आहे ना.
आपण छकुली पावभाजी मागवली नाही तर आपण नसतो खात पावभाजी.
मस्त घोटाळा खातो, तिखारी खातो.
पाहून चांगली नाही.
नाही, टेस्टी आहे, टेस्टी आहे पण.
आम्ही खात नाही पावभाजी, तुझ्यासाठी आणली. तू म्हणे पावभाजी मला आवडती तर.
बरं, फक्त पावभाजी टेस्टी नाही बरं आता.
पण आम्हाला हे नाही खावडत, आम्ही मस्त तिखारी खातो, घोटाळा खातो अंड्याची अशी आहे ना व्हायची.
पुढच्या रविवारी आणा.
पण आजची आवडली मला.
काय?
पुढच्या रविवारी आणा.
मला आवडली पावभाजी.
काय?
पुढच्या रविवारी आणा.
काय?
तुम्हाला काय घासतो?
आजची पावभाजी तेलकट नाही, चांगली आहे ना.
हा, तेलकट नाही, तेलकट असली की मग तोंडात फिरती जास्त.
मिक्स केली.
हा, बरोबर आहे, त्यांनी मिक्स केली होय. काय?
पुन्हा घरीच आणजा पाव, भैयाले भारी भाजतोय.
हे बघा किती तेलकट आहे पहा.
हा.
हा ना.
हा.
घरीच पाव आणायचे, भैयाले भारी भाजतोय.
तुला म्हणलं तर खरे, तू तर म्हणे नाही नाही नाही, तिकडून आणा, तिकडून आणा. भाव पाव मस्त भाजतोय तो.
धर चकू.
सरक व्हायचं बाजू. तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू आता पुढच्या video.